नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. 2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर 105 आमदारांचे पाठबळ असून सुद्धा भाजप नेते Devendra Fadnavis यांच्यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मात केली होती. तेव्हा फडणवीसांच्या मनात नेमकं काय आलं असेल? शर्यत संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही. 2019मध्ये सुरू झालेला हा खेळ अजूनही संपलेला नाही आहे. नंतर बऱ्याच घडामोडी झालेल्या आहेत. मविआचं सरकार कोसळलं, Shivsena फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. आता उद्धव ठाकरे यांच्या पाठोपाठ शरद पवार यांनी आपला पक्ष आणि चिन्ह गमावलेलं आहे. खेळ अजून सुरू आहे, परंतु अत्यंत एकतर्फी आणि नीरस झालेला आहे. आणि ही बाजी पलटवण्यासाठी शरद पवारांच्या हातामध्ये एक तरी हुकमाचा पत्ता आहे असं दिसत नाही आहे. ज्या दिवशी निवडणूक आयोगाने Eknath SHinde यांना Shivsena हे नाव आणि धनुष्यबाण निशाणी बहाल केली, त्याच दिवशी शरद पवारांच्या वाट्याला सुद्धा हेच येणार आहे अशा प्रकारची चर्चा सुरू झाली होती. काल मंगळवारी तेच घडलं. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना बहाल केलेलं आहे. शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता निसटलेला आहे. बारामतीच्या खासदार आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना या घटनाक्रमाच्या मागे अदृश्य हात दिसतोय. खरं तर याचं काही कारण नाही आहे. सुप्रिया सुळे या शेतकरी आहेत, त्यांना माहिती आहे जेव्हा वांग्याचं तरू पेरलं जातं तेव्हा वांगीच उगवतात. वांगी पेरून टोमॅटो उगवले आहेत असं कधी घडत नाही. सुप्रिया सुळेंना माहिती आहे पेरलेल्या वांग्यापेक्षा अनेक पटीने उत्पन्न येतं, कधी कधी 10 कोटीचं उत्पन्न येतं. शरद पवारांनी 2019मध्ये जे काही पेरलं होतं तेच आता भरभरून त्यांना परत मिळत आहे, त्यांच्याकडे परत येत आहे. प्रत्येक युद्धाचे काही नियम असतात आणि हे नियम जेव्हा पायदळी तुडवले जातात तेव्हा त्या युद्धाचा शेवट अत्यंत भयंकर होतो. अकेला समजून अभिमन्यूला घेरण्यात आलं. घेरणारे कोण होते? दुर्योधन, दुःशासन, कर्ण, अश्वत्थामा, द्रोणाचार्य, कृपाचार्य सगळे दिग्गज होते. सगळ्यांनी घेरून एकट्याला ठार केलं आणि त्याचा परिणाम पुढे काय झाला? भीमाने कमरेखाली प्रहार करून दुर्योधनाची मांडी फोडली. ज्या लोकांनी 2.5 वर्ष सगळ्यात मोठ्या पक्षाला घरी बसवल्याचा टेंभा मिरवला तेच पक्ष आता नैतिकतेची भाषा करतायत आणि सुप्रिया सुळेंना या सगळ्या प्रकरणामध्ये अदृश्य हाताचा भास होतोय. पवारांनी आपल्या राजकीय जीवनातली सगळ्यात मोठी खेळी 2019मध्ये खेळली. पवारांना फक्त भाजपला खच्ची करायचं नव्हतं, Devendra Fadnavis यांना खच्ची करायचं नव्हतं, पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणाची फेरमांडणी करायची होती. पवारांना शिवसेनेला खिशात घालायचं होतं आणि काँग्रेसला चेपायचं होतं आणि त्यामुळेच Sanjay राऊतांना पुढे करून त्यांनी उद्धव ठाकरेंना कडेवर घेण्याचे प्रयत्न बराच काळापासून सुरू केले होते. त्या प्रयत्नांना यश मिळालं 2019मध्ये. Uddhav Thackeray महाराष्ट्राचे नामधारी मुख्यमंत्री झाले, परंतु सत्तेची सूत्र राहिली शरद पवारांच्या हातात, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात. शिवसेनेसोबत सत्तेमध्ये सामील असताना उद्धव ठाकरेंच्या खच्चीकरणाचा कार्यक्रम शरद पवार व्यवस्थित पार पाडत होते. ठाकरे नावाचा खुळखुळा आपण कसा वाजवतोय हे सातत्याने लोकांपर्यंत पोहोचेल असा त्यांचा प्रयत्न होता.
लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांचं केलेलं वस्त्रहरण हा याच कटाचा भाग होता आणि पवारांच्या योजनेप्रमाणे घडतसुद्धा होतं. Shivsena आटत होती, उद्धव ठाकरे कुचकामी आहेत असा संदेश लोकांपर्यंत पोहोचत होता. परंतु शिवसेनेला खिशामध्ये घालण्याच्या आत Devendra Fadnavis यांनी शरद पवारांचा हा राजकारणाचा पट उधळून लावला. इथूनच शरद पवारांच्या राजकारणाची गोची सुरू झाली. आधी महाराष्ट्रातली सत्ता गेली, त्याच्यानंतर Shivsena फुटली, पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शकलं उडाली. लोक माझे संगाती या आत्मचरित्रामध्ये शरद पवार उद्धव ठाकरेंबद्दल म्हणतात की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केल्यावरून शिवसेनेमध्ये उद्रेक माजेल याचा अंदाज आम्हाला आला नव्हता. ठाकरे हा उद्रेक शमवण्यामध्ये असमर्थ ठरले. खरं तर जे उद्धव ठाकरे यांच्या बाबत घडलं तेच शरद पवारांच्या बाबत सुद्धा घडलं. अंदाज शरद पवारांचे सुद्धा चुकले, त्यांची सुद्धा अनेक गणितं फसली. पक्षाची सूत्र सुप्रिया सुळे यांच्या हाती सोपवण्याची पवारांची मानसिकता होती, ते त्याच तयारीमध्ये होते आणि त्यातूनच त्यांनी पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये सुप्रिया सुळे यांना पक्षाच्या कार्याध्यक्षपदी बढती दिली आणि याच्यामुळे पक्षामध्ये गदारोळ माजेल याचा अंदाज पवारांना सुद्धा आलेला नव्हता. याच कार्यकारिणीमध्ये रिकाम्या बाटलीशी चाळा करणारे अस्वस्थ Ajit Pawar चॅनलवरून हजारो लाखो लोकांनी पाहिले. शरद पवारांनी सुद्धा हे चित्र पाहिलं असेल, परंतु अस्वस्थ असलेले Ajit Pawar फार काही करू शकत नाहीत आणि पक्षातले 2/3 आमदार कोणत्याही परिस्थितीत फोडू शकत नाहीत, तेवढी त्यांची ताकद नाही आहे. याच गैरसमजात शरद पवार होते आणि हाच गाफीलपणा त्यांना नडला. पक्षातली फूट पाहणं त्यांच्या नशिबी आलं. पवारांनी आयुष्यभर फोडाफोडीचं राजकारण केलं, त्याच्यामुळे उतार वयामध्ये त्यांच्या वाट्याला तेच आलं असं अनेक जण म्हणतायत, परंतु त्यामध्ये काही फार तथ्य नाही आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी आपल्या बापाला कैद केलं, आपल्या भावांना ठार केलं, परंतु त्याचा मृत्यू नैसर्गिक होता. जे भोग शहाजहानच्या वाट्याला आले ते भोग औरंगजेबाच्या वाट्याला आले नाहीत. त्याच्यामुळे कर्म परततात, परंतु त्याच स्वरूपामध्ये परततात याचा काही नेम नाही आहे. कर्म कदाचित वेगळ्या प्रकारे परततात, परंतु ते परततात हे मात्र निश्चित. जसे ठाकरेंचे अंदाज चुकले तसे शरद पवारांचे अंदाजसुद्धा चुकले. लोक माझे सांगातीच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये शरद पवारांनी ठाकरेंच्या चुकलेल्या अंदाजाबद्दल तपशीलवार सांगितलेलं आहे. जर त्यांनी लोक माझे सांगातीची तिसरी आवृत्ती काढली तर त्याच्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi, Devendra Fadnavis, Eknath SHinde, Ajit Pawar आणि सुप्रिया सुळे यांच्याबाबत त्यांचे अंदाज कसे चुकले याचं सुद्धा तपशीलवार वर्णन करावं अशी वाचकांची अपेक्षा आहे. निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या ताब्यामध्ये पक्ष आणि चिन्ह दिलं म्हणून पवारांचे राजकारण संपतंय असं अनेक लोक म्हणतायत, परंतु जरी हे घडलं नसतं तरीसुद्धा पवारांचं राजकारण संपलं असतं, कारण फोडाफोडीचं राजकारण हा पवारांच्या राजकारणाचा कणा होता आणि या खेळामध्ये त्यांच्यापेक्षा कुशल आणि वाकबगार असलेला पैलवान जेव्हा आखाड्यामध्ये त्यांच्यासमोर उतरला तेव्हाच असं निश्चित झालं होतं की पवारांचं राजकारण आता परतीच्या वाटेला प्रवास करू लागलेलं आहे. करिश्मा असलेल्या नेत्यांची खूप मोठी समस्या आहे, म्हणजे असे नेते जे स्वतःच्या कर्तृत्वावर आपलं विश्व निर्माण करतात, पक्ष निर्माण करतात, प्रभाव निर्माण करतात.
हे नेते कायम आपल्या पक्षाच्या चाव्या आपल्याच कुटुंबातल्या आपल्या पुढच्या वारसदाराला मिळाव्या अशा प्रकारचा प्रयत्न करत असतात आणि जेव्हा अशा प्रकारच्या नेत्यांचा प्रभाव आटतो, संपत जातो आणि तेव्हा त्यांच्या वाट्याला जे काही येतं तेच आता पवारांच्या वाट्याला येताना दिसतंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जनमानसावर पकड असलेले, जनमानसाची नस अचूक ओळखणारे हे नेते आपल्याच घरातल्या राहुल गांधीला ओळखू शकत नाहीत आणि त्याच्याच हातात पक्षाच्या चाव्या द्यायला जातात आणि तिथेच स्वतःचा नाश ओढून घेतात आणि आपल्या पक्षाची वाट लावून टाकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन पक्षाच्या वाट्याला अशा प्रकारचे भोग आलेले आहेत आणि त्याची जबाबदारी कुठच्या अदृश्य हाताकडे नाही आहे, त्याची जबाबदारी आपल्या पुढच्या नादान पिढीकडे नेतृत्व सोपवायला जाणाऱ्या या नेत्यांचीच आहे. या संपूर्ण घटनाक्रमावर भाष्य करताना सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की काका आणि मामा राजकारणात असल्यामुळे शरद पवार राजकारणात आले नाहीत, त्यांनी शून्यातून पक्षाची निर्मिती केली. सुप्रिया सुळे सरासर खोटं बोलतायत. शरद पवारांनी कधी काँग्रेस फोडून पक्ष निर्माण केला तर कधी Shivsena आणि भाजपसारख्या पक्षातून किंवा अन्य पक्षातून उचलवारी करून नेते उचलले आणि आपला पक्ष वाढवला. शरद पवारांकडे शून्य कधीच नव्हता. त्यांनी सुद्धा काही प्रमाणात आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम केलेलं आहे. शरद पवारांची ताकद कोणती होती तर फोडाफोडी, आणि या फोडाफोडीच्या राजकारणामुळे शरद पवार आजवरचे करिश्मे करत आले. जेव्हा ही ताकद क्षीण झाली किंवा त्यांच्यापेक्षा मातब्बर लोक त्यांच्यासमोर उभे राहिले तेव्हा आज शरद पवारांचा खेळ निष्प्रभ होताना दिसतोय, त्यांची राजकारणामध्ये फरफट होताना दिसते. सुप्रिया सुळे पुन्हा एकदा आपले वडील शून्यातून पक्षाची निर्मिती करतील, काही चमत्कार करतील अशी आशा लावून बसलेले आहेत. काही महिन्यापूर्वी एका कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे यांनी आपल्या पित्यासाठी एक कविता ऐकवली होती की दमलेल्या बाबासाठी लेक नारळाचे पाणी. खरं तर सुप्रिया सुळे यांनी दमलेल्या बाबाला विश्रांती देण्याची गरज आहे, त्यांना थोडा आराम करायला सांगण्याची गरज आहे, त्यांना सांगण्याची गरज आहे, बाबा तुम्ही खूप कष्ट केलेत, पक्ष मोठा केलात, आता ही जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेते, मी आता पक्षासाठी राबते, मी काहीतरी चमत्कार करते. सुप्रिया सुळे असं काही करतील अशी अपेक्षा नाही आहे, परंतु त्यांनी असं करावं अशी अनेकांची इच्छा आहे. शरद पवारांच्या पक्षाचा प्रवास आता अंताच्या दिशेने सुरू झालेला असताना शरद पवार हाच आमचा पक्ष आणि शरद पवार हेच आमचं चिन्ह असं काही निष्ठावंत मंडळी म्हणतायत आणि इतरांना धीर देण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर शरद पवारांच्या भात्यामध्ये आता कोणताही बाण शिल्लक नाही आहे, तरीसुद्धा ही मंडळी शरद पवारांकडून करिश्म्याची आशा लावून बसलेले आहेत, भटलेल्या झाडाला पालवी फुटेल याच्यासाठी डोळे लावून बसलेले आहेत. खरं तर शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे आणि हे या मंडळींच्या लक्षात येण्यासाठी आता फार वाट बघण्याची गरज नाही आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.